Dahiwadi येथील अनैतिक संबंधाच्या प्रकरणातील आरोपी सध्या फरारच आहेत. दहिवडी पोलिसांच्याकडून हे संशयित आरोपी शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान संबंधित संशयितांना त्यांच्या नातेवाईकांनी लपवून ठेवल्याबाबतची चर्चा सुरू आहे. मूळ पळशी येथील असणारे व सध्या दहिवडीत राहणारे महेश खाडे यांनी स्वतःची पत्नी स्वीटी महेश खाडे आणि तिचा प्रियकर कुणाल कैलास गायकवाड या दोघांच्या अनैतिक संबंधांना चव्हाट्यावर आणलं होतं. यावेळी पत्नी आणि तिच्या प्रियकराने महेश खाडे यांना मारहाण करत त्यांच्या घरातून काही रक्कम व सोने चोरी केल्याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यात तीन दिवसांपूर्वी गुन्हा दाखल केला होता. यावेळी गंभीर स्वरूपाचे आरोप दहिवडी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत केले आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करता संबंधितांना आतापर्यंत पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई करणे गरजेचे आहे. दहिवडी पोलिसांच्या वतीनं या दोघा संशयितांना पकडण्याचा पोलीस प्रयत्न करत असून अद्याप ते सापडलेले नाहीत. यामुळे संशयित आरोपींना त्यांच्या घरच्या लोकांनी कुठेतरी लपवून ठेवलं आहे का किंवा अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत का, असे प्रश्न लोकांच्या चर्चेदरम्यान उपस्थित होत आहेत. जर हे संशयित लवकर सापडले नाहीत तर पोलीस त्यांच्या नातेवाईकांना चौकशीसाठी ताब्यात घेणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आपला आवाज news, एकनाथ वाघमोडे, दहिवडी.